नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मटकीची कोरडी उसळ ही रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी मी टिफिनसाठी करत आहे, तर अगदी टेस्टी अशी ही रेसिपी लागते. चला तर मग आपण आता ही कशी करायची ते बघूया. आता या ठिकाणी मी एक बाऊल भरून मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता ही मटकी मी 8 तासासाठी भिजवली आणि नंतर त्याला एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं आणि त्याला आता मोड आलेले आहेत. आता ही मोड आलेल्या मटकीची उसळ कशी करायची ते बघूया आता. आणि आता यामध्ये मी कोणते कोणते मसाले वापरते हे नक्की तुम्ही बघा. आता या ठिकाणी मी कढीपत्ता, कोथिंबीर आणि 5-6 कढीपत्ता, कोथिंबीर आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण ही उसळ तयार करूया. आता या ठिकाणी मी हे सर्व चिरून घेतलेले आहे आणि आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. चला तर मग आता गॅसवर कढई ठेवली आणि यामध्ये आपल्याला अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. अगदीच कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये अगदी टेस्टी अशी ही उसळ तयार होते आणि टिफिनसाठी तर ही खूपच छान रेसिपी आहे. आता या ठिकाणी मी त्या तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि जिरे टाकले आणि दोन्ही पण मी थोडे थोडे प्रमाणात वापरलेले आहेत. आणि आता आपण लसूण त्यामध्ये टाकून लालसर करून घेऊया लसूण. आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे. तर चला आता हे आपण लसूण थोडासा लालसर झाला की आपल्याला या फोडणीमध्येच मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि कांदा लसूण मसाला हे छोटा एक एक चमचा टाकलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. आता ही मटकी आपण यामध्ये टाकलेली आहे आणि आता ही व्यवस्थित आपण आता ही हलवून घेऊया. सर्व त्या मसाल्यामध्ये आपण मटकी मिक्स करून घेणार आहोत. तर बघा आता आपण सर्व मसाल्यामध्ये आता आपण त्यामध्ये 1 चमचा भरून मीठ टाकून घेऊया. आणि आता त्यानंतर कोथिंबीर टाकू आणि व्यवस्थित पुन्हा एकदा आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मटकी ही अगदी 2 मिनिटांमध्ये शिजते, त्याच्यामुळं त्याला फार वेळ पण लागत नाही. ही भाजी अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही भाजी रेडी होते.
तर बघा, आता आपण हे व्यवस्थित आता हलवून घेणार आहोत आणि त्याला आता आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. अगदी 2-3 मिनटं त्याला आता झाकण ठेवायचं आणि वाफ भरू द्यायची. आणि वाफ आली भरली की आपली रेसिपी रेडी झालेली आहे. आता ती मी सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही मोड आलेल्या मटकीची उसळ कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.